आज सोमवार, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री दहा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात, निधी वाटप इथं सुरू, जे की लाईव्ह तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आता लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्हाला पाहायचं आहे. तर आज रात्री दहा वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे. तर आज सोमवार, तर आज रात्री दहा वाजता पैसे इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना आज रात्री दहा वाजल्यापासून पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सर्वात प्रथम तांदूळ, सोयाबीन, हरभरा, कपाशी, त्यानंतर मका, मूग, तर अशा पिकांचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सी एस सी बँक, त्याचप्रमाणे के वाय सी पूर्ण आहे. त्यानंतर पहिल्या टप्प्याचे पैसे डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर उर्वरित जिल्ह्यात अठ्ठेचाळीस तासात इथे पैसे जमा होतील. तर यामध्ये अमरावतीमध्ये एकशे बारा पॉईंट चार कोटी वाटप इथं सुरू, अकोल्यामध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट सात कोटी रुपये इथं वाटप सुरू, त्यानंतर बुलढाण्यामध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट नऊ कोटी वाटप सुरू, वाशिममध्ये शहात्तर पॉईंट पाच कोटी वाटप सुरू. त्यानंतर इथे आपलं यवतमाळ, यवतमाळमध्ये एकशे एकोणसत्तर पॉईंट दोन कोटी वाटप सुरू, नांदेडमध्ये एकशे चौपन्न पॉईंट सात कोटी, हिंगोलीमध्ये बासष्ट पॉईंट आठ कोटी, परभणीमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीन कोटी, जालनामध्ये त्र्याहत्तर पॉईंट सहा कोटी त्र्याहत्तर पॉईंट सहा कोटी. त्यानंतर बीडमध्ये येते आपलं एकशे सत्तावीस पॉईंट चार कोटी. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे तर पूर्ण झालेले आहेत, तर आजपासून, आज सोमवार, तर आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट मदत इथं जमा करण्याचा जे काही आदेश इथं देण्यात आलेले आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्याचप्रमाणे त्यांचे पंचनामे झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यामध्ये बीड असेल, जालना असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, तर या जिल्ह्यांकरिता जो काही कोटीमध्ये निधी आलेला आहे, वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. त्यानंतर येतं आहे आपलं छत्रपती संभाजीनगर, एक्क्याण्णव पॉईंट दोन कोटी रुपये इथं वाटप सुरू, लातूरमध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट पाच कोटी रुपये वाटप सुरू. त्यानंतर इथं उस्मानाबाद एकोणसत्तर पॉईंट नऊ कोटी वाटप सुरू. त्यानंतर येते आपलं सोलापूर, सोलापूरमध्ये एकशे पाच पॉईंट आठ कोटी वाटप सुरू. त्यानंतर यामध्ये खरीपचा समावेश आहे, रब्बीचा आहे, अग्रिम आहे, अशा पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. सांगली झाल्यानंतर सत्तावन्न पॉईंट दोन कोटी, कोल्हापूरमध्ये एकोणपन्नास पॉईंट सहा कोटी, साताऱ्यामध्ये बावन्न पॉईंट एक कोटी, पुणेमध्ये चौसष्ट पॉईंट चार कोटी, अहमदनगरमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ कोटी, नाशिकमध्ये एकशे सत्तावन्न पॉईंट तीन कोटी, तर यामध्ये आपण बीड इथं बघितलेलं होतं. त्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक तर या जिल्ह्यातील सुद्धा पंचनामे इथं झालेले आहे पूर्ण. वाटप देखील डी बी टी माध्यमातून जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर आता जर तुम्हाला पैसे मिळालेले नाही तर काय करायचं आहे, कशा पद्धतीने तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले नसेल तर हे दोन काम करा, तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे तर जमा होईल, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटला बघणार आहे. त्यानंतर धुळे चौसष्ट पॉईंट दोन कोटी इथं मिळणार आहे. नंदुरबारमध्ये अठ्ठावन्न पॉईंट चार कोटी. तर आता तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं रिजेक्ट झाला का ते चेक करून घ्या. जळगावमध्ये एकशे बेचाळीस पॉईंट एक कोटी, ठाणेमध्ये बत्तीस पॉईंट चार कोटी, पालघरमध्ये अठ्ठावीस पॉईंट नऊ कोटी. तर यामध्ये पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथे आपलं रायगड एकवीस पॉईंट तीन कोटी, रत्नागिरीमध्ये एकोणीस पॉईंट सहा कोटी, सिंधुदुर्गमध्ये चौदा पॉईंट आठ कोटी, त्यानंतर जे काही मुंबई उपनगरमध्ये ते बारा पॉईंट दोन कोटी, मुंबई शहरमध्ये ते नऊ पॉईंट चार कोटी. तर यामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, मुंबई शहर तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आज सोमवार, तर आज रात्री दहा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल. त्यामध्ये खरीप आहे, रब्बी आहे, पिकांचा जो काही समावेश आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, हरभरा आहे, मका आहे, कापूस आहे, उडीद आहे, मूंग आहे, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्यांचे पंचनाम्याचे रिपोर्ट इथं कंप्लीट झालेले आहेत, ज्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तर किती शेतकऱ्यांना टप्प्याचे पैसे तर मिळतील? अंदाजे तेवीस ते पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये इथं पैसे इथं जमा होणार आहे. उर्वरित तीन ते सात दिवसाच्या आत पैसे इथं जमा होतील. त्यानंतर आज रात्री दहा वाजताच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आज राज्य शासनाकडून विमा कंपनीने मोठी रक्कम मंजूर केलेली आहे. संपूर्ण राज्यासाठी पहिल्या टप्प्यात जवळपास जे की अठराशे पन्नास कोटी निधी इथे सो सोडलेला आहे. निधी बँकेकडे पोहोचलेला असून तर आज रात्री दहा वाजल्यापासून डी बी टीच्या माध्यमातून पैसे इथं जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यांना पहिला टप्पा निधी इथं मिळणार आहे, जिथे जी काही जास्त प्रमाणामध्ये नुकसान आहे, पीक विमा रेशिओ अधिक जी जिथं दाखवत आहे, शेतकऱ्याचं प्रीमियम जे की इथं त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अमरावती असेल, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, नाशिक, जळगाव, अहमदनगर, बीड या जिल्ह्यांना सर्वाधिक निधी इथं मिळणार आहे. तर आज रात्री किती पैसे जमा होऊ शकतात? तर राज्यभरातील पहिल्या टप्प्यांमध्ये तेवीस ते पंचवीस लाख शेतकऱ्यांना पैसे जे की अठरा अठराशे ते दोन हजार कोटी रुपये इथं जमा होणार आहे.
त्यानंतर आजची महत्त्वाची जी काही गोष्ट आहे म्हणजे आज रात्री जे काही पहिल्या टप्प्याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. उद्या सकाळपर्यंत लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे इथं जमा होईल. दुसरा टप्पा पुढील अठ्ठेचाळीस तासात इथं जमा होणार आहे. तर आता अजून काही बाकी पेंडिंग असलेले जिल्हे त्यामध्ये चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे. तर आता अधिक काही पीक विमा जमा व्हायचे जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की आम्हाला पीक विमा इथं मिळालेला नाही. तर घाबरण्याचं काही कारण नाही, जसे तुमचे पंचनामे इथं कंप्लीट होतील तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. तर या पुढील जे काही अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या निधी पाठवला जाणार आहे त्यामध्ये धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर या जिल्ह्यांना पुढील टप्प्यात जमा होणार आहे पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर. तर पुढील जो काही टप्पा आहे ते पुणे असेल, नगर असेल, नाशिक असेल, छत्र छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर आपलं बीड, उस्मानाबाद, सोलापूर तर या जिल्ह्यांमध्ये प्रोसेसमध्ये आहे. एक ते दोन दिवसात खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. तर पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे, पीक विमा मिळालेला नसेल तर एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून राहिलेला पीक विमा तुम्हाला मिळवता येणार आहे. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.